नमस्कार, आपण ऐकत आहात श्री गणेश पुराणातून श्री गणेशाच्या अद्भुत कथा. कथा सहावी. भृगु ऋषींच्या आश्रमात सूत सोमकांताची कथा पुढे सांगू लागला. सुधर्मा राणीचे हे बोलणे ऐकून च्यवन फार दुःखी झाला. काहीच प्रत्युत्तर न करता च्यवनाने आपला कलश भरून घेतला आणि तो घेऊन आश्रमातील आपल्या पित्यासमोर ठेवून मान खाली घालून उभा राहिला. त्याच्या खिन्नपणाचे कारण भृगु ऋषींनी त्याला विचारले. च्यवनाने सोमकांत राजाची सगळी हकीकत भृगूला सांगितली. ती ऐकून भृगूने त्याला सांगितले, त्या सर्वांना आश्रमात घेऊन ये. पित्याची आज्ञा होताच च्यवन पुन्हा त्या सरोवरापाशी आला. तोपर्यंत कंदमुळे व फळे आणायला गेलेले प्रधानही परतले होते. भृगुपुत्राने सुधर्मेला म्हटले, हे राजस्त्रिये, माझ्या पिताजींनी तुम्हा सर्वांना आमच्या आश्रमात घेऊन येण्यासाठी मला आज्ञा केलेली आहे. तरी आपण आमच्या आश्रमात चलावे. च्यवनाचे हे बोलणे ऐकून सुधर्मा अतिशय आनंदित झाली. नवीन चैतन्याचा आपल्या देहात संचार झालेला आहे असं तिला वाटलं. आपला पती व दोन प्रधान यांच्यासह ती पतिव्रता राणी च्यवनाबरोबर भृगु ऋषींच्या आश्रमात गेली. गणपती व कार्तिकी स्वामींप्रमाणे ते दोन अमात्य पुढे चालले आहेत. त्यांच्या पुढे बृहस्पतीप्रमाणे च्यवन जात आहे व शंकर पार्वतीप्रमाणे ती राजा व राणी कैलास पर्वतावरून जणू काही गमन करीत आहेत. अशा प्रकारे ती मंडळी भृगु ऋषींच्या आश्रमात येऊन पोहोचली. आश्रमात सर्वत्र वेदघोष कानांवर येत होता. नानाविध पशु आपले जन्मतः असलेले हाडवैर विसरून प्रेमाने त्या आश्रमात एकत्र हिंडताना आणि फिरताना दिसत होते. तेथे वारा सुशीतल होता. सूर्याच्या उन्हाचा त्रास जराही होत नव्हता. त्या आश्रमात भृगु ऋषी व्याघ्र चर्मावर बसले होते. त्यांना पाहताच सर्वांनी नम्रतेने त्यांना नमस्कार केला. नंतर सोमकांताने हात जोडून नम्रपणे भृगु ऋषींना म्हटले, महर्षे, आपल्या दर्शनाने माझा जन्म धन्य झाला. पूर्वजन्मीचे भाग्य आज उदयाला आले, म्हणूनच आपले हे परमपवित्र चरण मला दिसले. खरोखर माझ्या पूर्वजन्मांची पुण्याई थोर हे निश्चय. महाराज, मी आजवर न्यायमार्गाने प्रजापालन केले. उभ्या आयुष्यात मी कधीही जाणून वा अजाणता पापकर्म केलेले नाहीत. तरीही माझ्या शरीराला ही दुर्गत आणि भयंकर व्याधी का लागली आहे?
व्याधी निरसनार्थ मी पुष्कळ उपाय केले, परंतु ते सर्व निष्फळ ठरले. महाराज, आपल्या पुण्याईने या परिसरात पशु पक्षी आपले निसर्गतः असलेले वैर विसरून गुण्यागोविंदाने एकत्र नांदताना पाहून मला आपल्याविषयी मोठा विश्वास उत्पन्न झालेला आहे. माझ्यासाठी आपण जर काही उपाय योजला तरच ही व्याधी नष्ट होईल अशी श्रद्धा माझ्या अंतःकरणात निर्माण झालेली आहे. म्हणून मी आपणास शरण आलो आहे. तरी आपण माझे रक्षण करा. मला या व्याधीपासून मुक्त करा. सोमकांत राजाची ती प्रार्थना ऐकून भृगु ऋषी म्हणाले, राजा, तू काळजी करू नकोस. आजपर्यंत माझ्या या आश्रमात आलेल्यांची दुःखातून व संकटातून मुक्तता झाली नाही असे कधी घडले नाही. मी तुझ्या दुखण्यावर तुला उपाय सांगेन. तुझ्या पूर्वजन्मातील पापामुळेच राजा तुला हे दुःख भोगावे लागत आहे. ते पाप कोणते तेही मी तुला सांगेन. परंतु प्रथम आपण भोजन करून घ्या. अरण्यातून प्रवास केल्यामुळे तुम्ही सर्वजण फार श्रमला आहात व भुकेने तुमचा चेहरा सुकून गेलेला आहे. भृगु ऋषींच्या ह्या बोलण्याने सर्वांनाच फार समाधान झाले. नंतर भृगु ऋषींनी सर्वांना अभ्यंग स्नान करवून उंची वस्त्रालंकार अर्पण केले व उत्कृष्ट मिष्टान्न भोजन दिले. भोजनोत्तर ऋषींनी दिलेल्या मृदू शय्येवर सर्वांनी विश्रांती घेतली. ऋषींच्या आश्वासनामुळेच राजाची चिंता दूर पळून गेली होती. म्हणून राजाला त्या आश्रमात जशी शांती, निरामय झोप लागली तशी झोप त्याला आपल्या राजवाड्यातही कधी लागली नव्हती. सहावी कथा समाप्त. श्री गणेशाय नमः.